shri swami samarth. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. कोणतेही तीर्थक्षेत्र, हटयोगादिकाचे साधन, वेदांचा अभ्यास, शास्त्रज्ञान मोक्ष मिळवण्यासाठी उपयुक्त नाही. मनामध्ये श्री स्वामी महाराजांची भक्ती असेल तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ माणसाला प्राप्त होतात. पाप ताप पाप ताप दुःख दैन्य तेथे काहीच उरत नाही. मनुष्याने संसार करताना स्वामीपद मनामध्ये आठवावे. यामुळे या भवसागरात श्री स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच तारतील, तुमच्या सर्व कामना पूर्ण करतील. जो मनुष्य श्री स्वामी महाराजांचे नामस्मरण करतो त्याचा देह या जन्मी मुक्त होतो. त्यावेळेला श्री स्वामी महाराज मंगळवेढे गावात राहत होते. ते चित्र विचित्र चमत्कार दाखवत होते. ते बघून गावातील लोक त्यांना वेडा म्हणत असत. आपण लोकांमध्ये प्रसिद्ध व्हावे असा विचार श्री स्वामी महाराजांच्या मनात कधीच येत नव्हता. ते स्वतःच्या इच्छेला येईल अगदी तसेच वागत होते. असं वागताना लोक आपल्याला काय म्हणतील याचीही ते कधी पर्वा करत नव्हते. ते कोणाशीही काहीच बोलत नव्हते, कोणाच्याही घरी जात नव्हते. काही दुष्ट लोक तर त्यांचा अपमान करत होते, पण श्री स्वामी महाराजांनी कधीच त्यांचा राग केला नाही. ऊन, थंडी, वारा, पाऊस यांची त्यांना कधीच भीती वाटली नाही. नेहमी एकांत स्थानी अरण्यात त्यांचा मुक्काम असे. त्यांना सुखदुःख समान वाटत होते. त्यांचे मन सदैव तृप्त होते. लोकवस्ती आणि अरण्य दोन्हीही त्यांना सारखीच वाटत होती. काही लोकांना श्री स्वामी महाराज हे परमेश्वराचे रूप आहे असं वाटत होते. ते त्यांची भक्ती करत होते, तर काही लोक त्यांना हसत होते. त्यावेळेला मंगळवेढ्यात बसप्पा नावाचा एक तेलीगृहस्थ राहत होता. घरी अठरा विश्व दारिद्र्य होते. त्याच्या घरची परिस्थिती खूप बिकट होती. बसप्पा व्यवसाय करत असला तरी त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होते. पोटासाठी त्याला भाकरी मिळत नव्हती. एके दिवशी तो सहज फिरत फिरत अरण्यात गेला. त्याने पाहिले तर त्याला श्री स्वामी महाराज काट्यांची गादी करून त्यावर निवांत झोपलेले दिसले.
ते पाहून त्याला खूप आश्चर्य वाटले. हा कोणीतरी योगी पुरुष आहे असं त्याला वाटले. त्याने लगेच तिथेच लोटांगण घातले. हा योगी पुरुष ईश्वराचा अवतार आहे, म्हणून तर तो काट्यावर निवांतपणे झोपलेला आहे. याची खूण बसप्पा तेली तेल्याच्या अंतर्मनाला पटली. त्याचा अष्टभाव दाटून आला आणि त्याने श्री स्वामी महाराजांच्या चरणी आपला माथा ठेवला. या दासाकडे तुम्ही कृपा कटाक्षाने पाहावे अशी प्रार्थना तो स्वामी महाराजांना करू लागला. स्वामी महाराजांच्या चरणाचा स्पर्श होताच त्याला ज्ञान प्राप्त झाले. दोन्ही हात जोडून मुखाने तो श्री स्वामी महाराजांची स्तुती करू लागला. सगळ्या ब्रह्मांडांचा नायक, सर्वांच्यावर कृपा करणारा, भक्तांचा पालन करणारा, पाप ताप दैन्य यांची हार करणारा असा सगळ्या विश्वाचा जगद्गुरु अशी स्तुती तो बसप्पा तेली करू लागला. बसप्पाची प्रेमळ भक्ती पाहून स्वामी महाराजांना खूप आनंद झाला. त्यांनी लगेच आपला वरदहस्त बसप्पाच्या डोक्यावर ठेवला. तेव्हापासून बसप्पाचे मन श्री स्वामी महाराजांच्या चरणावर जडले. रात्रंदिवस तो श्री स्वामी महाराजांसोबत आनंदाने राहू लागला. श्री स्वामी महाराज ज्या ठिकाणी जात असत तिकडे हाही जाऊ लागला. त्याची ही कृती पाहून लोक त्याला हसू लागले. आपला संसार घरदार सोडून हा वेड्याच्या नादाला लागला आहे आणि स्वतःही वेडा झाला आहे. ही गोष्ट बसप्पाच्या पत्नीच्या कानावर गेली. ती खूप आकांत करू लागली आणि म्हणू लागली, आता आमचे घर बुडाले. आधीच आम्ही गरिबी मोलमजुरी करून जीवन जगत होतो. आता काय करावं? बसप्पा घरी आल्यावर त्याला दृष्टपणे बोलू लागली, आपला संसार सोडून तुम्हाला काय बरं वेड लागलं? पण बसप्पाचे चित्त श्री स्वामी महाराजांच्या चरणावर लागले होते. त्याला जनमानसांची चाडच उरली नव्हती. त्याला लोकांची कसलीच भीती उरली नव्हती. अशा प्रकारे काही दिवस लोटल्यानंतर काय घडले श्रोते हो, सावध होऊन चित्त देऊन ऐका. एके दिवशी बसप्पा श्री स्वामी महाराजांची सेवा करत होता. त्याला रात्र कधी झाली हे समजलंच नाही. घोर अंधार दाटून आला होता. पण त्याचे चित्त श्री स्वामी महाराजांच्या चरणावर जडल्यामुळे त्याच्या मनात कसलीच भीती आली नाही. रात्रीचे दोन प्रहर उलटल्यानंतर स्वामी महाराज उठून चालू लागले. तेव्हा बसप्पाही त्यांच्या मागे निघाला. चालत असताना त्यांनी घोर अरण्यात प्रवेश केला. क्रूर श्वापदांचे आवाज त्यांच्या कानावर पडू लागले. घनदाट वृक्ष, त्यामध्ये आधीच खूप अंधार पडलेला, त्यामुळे त्यांना समोरचा मार्गही दिसेना.
पायात काटे रुतत होते, पण बसप्पाचे चित्त श्री स्वामी महाराजांच्या चरणावर असल्यामुळे त्याला कशाचीच भीती वाटत नव्हती. बसप्पाला देहाचेही भान उरले नव्हते. त्यावेळेला स्वामी महाराजांनी एक नवल केलं. त्यावेळी असंख्य सर्प तेथे प्रकट झाले. तेथील भूभाग सगळ्या सर्पांनी व्यापून टाकला आणि त्या ठिकाणी अग्निसारखं तेज उत्पन्न झालं. बसप्पाचा पाय सर्पावर पडताच तो भानावर आला. त्याने चारी बाजूला पाहिले तर त्याला सर्पांचे समूहाच्या समूह दिसू लागले. झाडांच्या फांद्यावर साप, झाडांवर साप, पुढे साप, पाठीमागे साप, सगळा परिसर परिसर सर्पमय झाला होता. ते दृश्य पाहून बसप्पा भीतीने थरकाप उडाला. त्यावेळेला मधुर शब्दांनी धीर देत स्वामी महाराज म्हणाले, घाबरू नकोस, जेवढे पाहिजे तेवढे सर्प निशंक मनाने उचलून घे, आज तुझा भाग्योदय होणार आहे. असे श्री स्वामी महाराज बोलतात. बसप्पाने भय सोडून खांद्यावरचे एक वस्त्र एका सापावर टाकले आणि तो साप त्वरित गुंडाळून लगेच स्वतःजवळ उचलून घेतला. त्यावेळेला सगळे साप गुप्त झाले आणि तो तेजासारखा प्रकाशही नाहीसा झाला. त्या ठिकाणावरून दोघेही गावात आले. स्वामी समर्थांच्या सोबत बसप्पाही एका देवळाजवळ जाऊन बसला. त्या ठिकाणी बसप्पाने आपले ते वस्त्र सोडले तर त्याला खूप आश्चर्य वाटले, कारण त्या ठिकाणी साप नसून सोन्याची लट तयार झाली होती. हे नवल बघून बसप्पाला कमालीचे आश्चर्य वाटले आणि त्याच क्षणी स्वामींच्या पायावर माथा ठेवून डोळ्यातील अश्रूंनी त्यांनी श्री स्वामी महाराजांना अभिषेक घातला. त्याचा प्रेमळ भाव बघून श्री स्वामी महाराज म्हणाले, बसप्पा, आता घरी जाऊन सुखाने संसार कर, बायका मुलांचं संगोपन कर आणि सुखी राहा. श्री स्वामी महाराजांचा निरोप घेऊन आनंदाने बसप्पा घरी आला. घडलेला सगळा प्रसंग त्याने पत्नीच्या कानावर घातला. तीही आनंदाने सुखावली. श्री स्वामी समर्थांची कृपा झाली असता दुःख दारिद्र्य उरणारच नाही आणि बसप्पाची गोष्ट याची साक्षीदार आहे. श्री स्वामी समर्थांचा हा भक्त संसार सुख उपभोगीत असताना रात्रंदिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आदराने जप करत होता. श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाने पाप ताप दैन्य नष्ट होतातच. पुढील अध्यायामध्ये स्वामी सुतांची सुंदर अशी कथा सांगितलेली आहे. त्यामुळे श्रोते हो, मन स्थिर करून एकाग्र मनाने ती ऐका. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील पंधरावा अध्याय इथे समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.